नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूबमध्ये. शेतकरी मित्रांनो, जूनमध्ये झालेल्या अतिवृष्टी व पूर नुकसान भरपाई जाईल, लवकरच खात्यात येणार पैसे. तर शेतकरी मित्रांनो, जून 2025मध्ये महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर विभागातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी व पुरामध्ये शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शासनाने या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना वनिष्ठ अनुदान स्वरूपात आर्थिक मदतीची घोषणा केली आहे. ही मदत राज्यातील आपत्ती परिस्थितीत SDRF अंतर्गत दिली जात असून ती थेट लाभार्थ्यांच्या खात्यात DBT प्रणालीद्वारे दिली जाईल. छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड या जिल्ह्यातील एकूण 11,019 शेतकऱ्यांना एकूण 14.54 कोटी रुपयांचे अनुदान वितरित करण्यात येणार आहे. ही मदत एकाच हंगामासाठी देण्यात येते. यामध्ये 2 हेक्टरपर्यंत क्षेत्रासाठी निधी हा दिला जाणार आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकतो की 2025मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते, त्यामुळे गव्हर्नमेंटने हा डिसिजन घेतलेला आहे. तर यामध्ये बघा, हिंगोली, नांदेड, बीड आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हे यांचा समावेश हा करण्यात आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी पुढे पाहूया तर 2 हेक्टरपर्यंत मदत आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. तर यानंतर बघा, योजनेचा उद्देश काय बघा, शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकातील नुकसानीची भरपाई देणे हा योजनेचा प्रमुख उद्देश आहे. अतिवृष्टी व पूरग्रस्त आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी धोक्यात येतो, त्यामुळे ही शेतकऱ्यांना मदत दिली जाते. त्यानंतर लाभार्थी कोण असणार बघा, या योजनेत छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड या जिल्ह्यातील एकूण जून 2025मध्ये पिकाचे नुकसान झालेल्या 11,019 शेतकऱ्यांचा समावेश आहे. यामध्ये 2 हेक्टरपर्यंत शेती असलेल्या शेतकऱ्यांचा प्रामुख्याने समाविष्ट हा करण्यात आला मित्रांनो आणि त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत ही मिळणार आहे. त्यानंतर आपण पाहूया की या ठिकाणी बघा, एकूण मंजुरी निधी किती. शासनाने एकूण 14.54 कोटीचा निधी या ठिकाणी मंजूर या ठिकाणी दिलेले आहे. जे छत्रपती संभाजीनगर 16.11 लाख, त्यानंतर हिंगोली 360 3 करोड 60 लाख, त्यानंतर बघा नांदेडमध्ये 10 करोड 76 लाख, त्यानंतर बघा 1 करोड 99 लाख. तर असं या ठिकाणी निधी आपण या ठिकाणी पाहू शकतो, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड आणि बीड. तर मदत कशा प्रकारे वितरित होणार आहे तर या ठिकाणी पाहूया. मदत थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात DBT प्रणालीद्वारे जमा केली जाईल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, महा DBT पोर्टलमार्फत तुम्हाला या ठिकाणी मदत ही दिली जाणार आहे. तर त्यानंतर आपण पुढे पाहूया की आपण अर्ज कशा प्रकारे करायचा किंवा लाभ कशा प्रकारे घ्यायचा. तर लाभ घेण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारे कुठेही अर्ज करण्याची गरज ही नसणार आहे. तर ती मदत थेट गव्हर्नमेंट अधिकारी मार्फत ती यादी आपल्या यादीचे वितरित करण्यात येणार आहे आणि ती यादीमार्फत आपल्याला थेट रक्कम आपल्याला DBT मार्फत आपल्या खात्यामध्ये दिली ही जाणार आहे.
त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे अर्ज करायची गरज नसणार आहे. मदत थेट DBT मार्फत तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर आपण पुढे पाहूया. या ठिकाणी बघा, शासनाच्या आदेशाची प्रमुख अटी. त्यानंतर एका हंगामात एकच मदत मिळेल. त्यानंतर याआधी जर तुम्ही मदत घेतली असेल तर त्यावर प्रतिबंध. त्यानंतर निधीचा वापर फक्त निश्चित केलेल्या कारणासाठी होणे आवश्यक. त्यानंतर लाभार्थीची यादी व मदतीचा तपशील संकेतस्थळावर प्रकाशित करणे आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहूया आपल्याला कागदपत्रे, आपल्याला कोणकोणती कागदपत्रे आपल्याला सबमिट करावी लागणार आहे. त्यानंतर बघा, पीक नुकसानीचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, बँक पासबुक, त्यानंतर मोबाईल क्रमांक आपल्याला लागणार आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया बघा. या अनुदानासाठी शेतकऱ्यांना कोणतेही स्वतंत्र अर्ज करण्याची आवश्यकता नाही. महसूल विभाग व कृषी विभाग यांच्याकडनं यादी जाहीर होणार आहे आणि त्या शेतकऱ्यांना मदत या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे अर्ज करायची या ठिकाणी गरज नसणार आहे. ती यादी डायरेक्ट महाडीबीटी मार्फत दिली जाणार आहे. तर तुम्ही आधी सविस्तर माहिती शासन निर्णयामध्ये पाहू शकता आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट.in या ठिकाणी पाहू शकता.